लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर यांच्या वतीनं 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत दक्षता जनजागृती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कालावधीत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं केंद्रीय दक्षता आयोगाच्या निर्देशानुसार भ्रष्टाचार विरोधी जनजागृतीसाठी विविध उपक्रम हाती घेण्यात आल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. भ्रष्टाचार विरोधी जनजागृती होण्याच्या उद्दिष्टानं केंद्रीय सतर्कता आयोग यांच्या निर्देशानुसार 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत राज्यात सर्वत्र दक्षता जनजागृती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. दक्षता आपली सामाजिक जबाबदारी ही संकल्पना घेऊन यावर्षी दक्षता जनजागृती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कालावधीत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून भ्रष्टाचार विरोधात जनजागृती होण्याच्या दृष्टीनं भित्तीपत्रक तसंच प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती केली जाणार आहे. याशिवाय रिक्षा स्टॉप, बस स्टँड, शाळा, कॉलेज या ठिकाणीही विविध सेवाभावी संस्थांच्या पुढाकारातून भ्रष्टाचार विरोधी जनजागृती केली जाणार आहे. ग्रामीण भागात महिला बचत गटांना भेटी, ग्रामसभांचं आयोजनही करण्यात येणार आहे. कोणत्याही शासकीय कार्यालयात तुमच्या प्रलंबित झालेल्या कामासाठी अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांकडून पैशाची अथवा भेटवस्तू स्वरूपात लाचेची मागणी होत असेल तर नागरिकांनी निर्भीडपणे पुढे येऊन प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा, असं आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी पत्रकार बैठकीत केली आहे.
या जनजागृती सप्ताहाच्या अनुषंगाने आम्ही आमच्या कार्यालयामार्फत नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त जनजागृतीचे कार्यक्रम घेणार आहोत. यामध्ये शाळा आणि कॉलेजमध्ये माझ्याकडील अधिकारी अंमलदार जे आहेत ते पोहोचतील, तिथं त्या लोकांना आवाहन करतील. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत लेवलवर आम्ही काही ग्रामसभाही विविध तालुक्यामध्ये आयोजित केलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं आमच्याकडे काही भित्तीपत्रकं आहेत, आमच्या जनजागृतीच्या अनुषंगाने आमच्या वेबसाईट अशा विविध माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचू, जेणेकरून लोकांकडे अशी जर मागणी लाचेची होत असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करावा आणि हा संपर्क कसा करावा याच्या लोकांना या संपर्क होण्यासाठी सुलभ व्हावा, जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने लोक आम्हाला अप्रोच होतील. ह्यांचं जे अप्रोच होणार आहेत त्या नागरिकांचं नाव आमच्याकडून पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल आणि आपलं प्रलंबित काम आहे ते कायदेशीर पद्धतीने आम्ही पूर्ण करून देण्याचा प्रयत्न करू त्या त्या विभागाकडून. तर परत एकदा मी आज या सप्ताहाच्या अनुषंगाने लोकांना आवाहन करते की त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. जर लाच मागणी होत असेल तर आपलं नाव पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल आणि आपली लाचेविरुद्धच्या तक्रारीवर आम्ही नक्की कारवाई करू. नमस्कार.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडं एखाद्यानं शासकीय कार्यालयातील अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांविषयी तक्रार केल्यास संबंधित तक्रारदाराचं नाव संपूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल आणि संबंधित घटकाला न्याय मिळवून दिला जाईल, असंही यावेळी पाटील यांनी सांगितलं. दरम्यान सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत लाच देणार नाही, लाच घेणार नाही, मी माझे काम प्रामाणिकपणे करेन अशी सामुदायिक शपथ घेण्यात आली. यावेळी जिल्ह्यातील सर्व प्रमुख प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.